नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिस्टर Bracket Gamer. आणि आज आपण construction simulator हा गेम खेळत आहे आणि आज आपला दिवस आहे तिसरा. आज आपल्याला एक काम आहे की सुपर मार्केटमध्ये जे झालेला प्रकार होता, जो लाईटचा पोल कोसळून रोफिंग खराब झालं होतं, म्हणजे तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओत बघितले तर तुम्हाला समजेल. तर तर त्या रोफचं जे रिन्युएशन आहे त्यासाठी आपल्याला मटेरियल घेऊन जायचं आहे. तर समोर बघताय तुम्ही मटेरियल आहे, ते मटेरियल आपल्याला गाडीमध्ये आपल्या लोडिंग करायचं आहे. तर त्या लोडिंग करण्यासाठी आपल्या समोर एक दिसते ते मस्तपैकी एक स्मूथ असं इंजन, ज्याचं नाव आहे फोर्क लिफ्ट. तर त्याच्या साहाय्याने आपल्याला हे जे मटेरियल आहे ते आपल्या गाडीमध्ये लोडिंग करायचं आहे. तर तुम्ही भावानं बघशीला किती मस्त चालतंय इंजिन. मला ह्या इंजिनबद्दल माहिती आहे, त्यामुळे न मॅन्युअल वाचता आपण हे कंप्लीट करू शकतो वर्क. पण थोडीफार चूक झाली तर भावानं समजून घ्या भावाला. तर अशा प्रकारे हे इथून आपण हे दोन खालचे हे दिसतात तिथे आपण ते फोर्कलिफ्टचं हे करायचं आहे आणि लॉक केल्यानंतर ते आपण सहज उचलू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आपल्या गाडीमध्ये लोड करायचं आहे. तर लोड करताना साईडला कोणी आहे का याची दक्षता घेऊनच लोड करायचा आहे, नाहीतर पुढचं दिसत नाही आपल्याला काही. त्यामुळे खूप दक्षता बघा. आता तुम्हीच बघताय भावांनो काय परिस्थिती आली आपल्यावर, पण काही विषय नाही, जरा पाठीमाग घेऊन व्यवस्थितपणे लोड करूया आपण मटेरियल. आता आपलं फर्स्ट मटेरियल लोड झालेलं आहे भावांनो. तर लोडिंग प्रोसेस पण खूप फास्ट होत आहे माझ्या मते. तर सेकंडवाला आपल्याला लय त्रास दिला नाही, कारण का ह्यात आपल्याला थोडाफार अनुभव आलेला आहे, त्यामुळे होऊन जाईल आरामशीर. Okay done. अजून जरा पुढे. Okay yes complete. तर भावांनो दुसरं पण आपण फोर्कलिफ्टवर घेतलं आहे मटेरियल. त्या क्रेनच्या साहाय्याने आपण ते वरती परत आपण ट्रकवर लोड करणार. आणि तुम्ही बघताय भावांनो किती स्मूथपणे काम होत आहे आणि नाईस वर्क, ना काही तोडफोड ना काही डॅमेज.
एक नंबरमध्ये, एक नंबरमध्ये, एक नंबरमध्ये सुपला शॉट. चला let's go. Okay झाले. आता फोर्कलिफ्ट पार्किंगमध्ये हा अशी लावूया आपण जशी होती तशी, कारण का मशिनरींची काळजी घेणे आपली जबाबदारी आहे भावांनो. जिथल्या तिथे वस्तू जर असेल तर पुढच्या वेळी काम करताना आपल्या ती लवकर सहजपणे मिळू शकते. तर आपण गाडीमध्ये इंटर करूया आणि मला हे साईडचे डोर जे दिसत आहेत ट्रकचे ते लावून, नाहीतर आपले मटेरियल पडू शकते, त्यामुळे लावलेलं आहे. आणि जस्ट वॉचिंग आपण जात आहे सुपर मार्केट म्हणजेच दिलेल्या लोकेशनवर. म्हणून आता सुट्टी देत नाही मी, नाद करू नका. असा ट्रक कसा घुमवतो बघा, सुट्टी देत नाही आता. हॉर्न असा वाजवून वाजवून यांच्या कानात का नाही, कानात म्हणजे यांच्या मळ बाहेर पडतो यांच्या कानात. तर तुम्ही बघताय भावांनो किती आनंद होतोय. अरे देवा, आनंदाच्या भरात रस्ता चुकलो रे राव, चुकलो. खूप म्हणजे खूप पुढे गेलो नाही सोडा, जरा पुढे गेलो पण गेलो. आपल्याला इथे टर्न घ्यायचा होता पण काही कारणास्तव घेता आला नाही. खूप आनंदात होतो ना त्यामुळे. तर आपण एंटर करतोय सुपर मार्केटमध्ये. अरे बापरे, अरे हे काय डाम लावला होता का, फक्त असा उभा केला होता माझ्या मते. नुसता टच पण झाला नाही ट्रक, तो पडला. वाव किती स्वीट. तर भावांनो इथं आपण ट्रक जरा घासूनच लावूया, म्हणजे कसं आहे आपली तिकडची क्रेन आपल्याला माहिती आहे, त्या क्रेनच आपल्याला हे सगळं काम करावं लागणार आहे. आपल्याला माहीत होतं, पण आपल्याला आता वेळ लागणार नाही आहे, कारण आपल्याला त्या क्रेनची पण सवय झाली आहे, कंट्रोल सगळ्या माहीत आहेत, त्यामुळे विषय हार्ड कार्यक्रम करायचा आहे. तर ट्रकमधनं उतरून मी थेट जातोय क्रेनवर. तर क्रेनवर गेल्यानंतर आपण फर्स्ट आपलं जे मटेरियल आहे ते आपण हुकमध्ये हुकमध्ये अडकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघताय तुम्ही किती किती भारी प्रसंग आहे भावांनो आपल्यावर हा. खूप साऱ्या नॉलेज आपल्याला मिळतंय. तर आपण त्याचे जे बेल्ट असतो ते लावलेलं आहे. आता एकदम स्लोली चालायचं. अबे यार, ये क्या कर रहा है तू? मुझे अभी छाती में कळ आया भावांनो. मला वाटलं हे जाऊन तिकडं धडकतंय वाटतं का काय आता दुसऱ्याकडं, दुसऱ्या त्या रुटीनला, म्हणजे तिथं आणि प्रॉब्लेम. तिथं मालक आधीच पैसे देत नाही आणि ह्यात आणि अवघड व्हायचं. त्यामुळे स्लोली जरा माहिती आहे आपल्याला, माहिती आहे कसं करायचं आहे. दोन मिनटं द्या फक्त, त्याचा कार्यक्रम करून टाकतो. तर अशा तऱ्हेने खाली घेऊन जेव्हा आपल्याला ग्रीन सिग्नल मिळाला ना, ओके डन. ग्रीन सिग्नल मिळाला की आपण तिथे ड्रॉप करू शकतो. पोझिशन ते ओकेमध्ये सेट आहे, असा विषय असतोय भावा. तर सेकंड मटेरियल आपण घेतोय. तर हे मटेरियल आहे ते पूर्णपणे या रोपिंगच्या रिनोव्हेशनसाठी असणार आहे भावांनो. त्यामुळे हे मटेरियल आपल्यालाच डिलिव्हरी करायचं होतं हे आपल्याला माहीतच होतं. त्यामुळे आपल्या ट्रकचा उपयोग झाला आणि ते भाडं आपल्यालाच मिळालं. त्यामुळे आपल्या ट्रकचा नाद खुळा. ट्रक पण आहे आणि क्रेन पण आहे, विषय हार्ड. तर भावांनो सेकंडवालं जे आहे ते जरा माझ्या मते तिरकं झाले, पण सेट होतंय का बघूया. डन झालं तर ओके. तुम्ही नादच केलायस थेट. तर झालेलं आहे कंप्लीट वर्क. आपलं क्रेन आहे तो ना, क्रेन क्रेन आपला मस्तपैकी लावून घेऊया वर. आणि आपल्याला एक आता इथं हेल्परशी त्या बोलावं लागेल, जरा बातचीत करावी लागेल. तर त्याला कसं काम वाटलं आणि तो पैसे आपल्याला देईल आता.
The supermarket manager is happy, and we've crossed one problem off our list. But I just got another call. It seems a car has slid into a construction pit. I'll meet you there.
तर बघताय भावांनो, आपल्याला या मालकाला आपलं काम आवडलेलं आहे आणि आपल्याला त्याने पैसे दिलेले आहेत. तर आपण थांबतो इथेच, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.